सो आपला मागे दाखवलं तसा हायवे आहे पनवेलचा. आपण मुंबई गोवाने चाललोय, तर मुंबई गोवाचा हायवे आहे पनवेलचा. इकडे हा ब्रिजचा मागे दाखवलेला, काम झालं याचं. आता शक्यतो कुठे खराब असेल तिकडेच दाखवेन शक्यतो, कारण बाकीचा रोड सगळ्यांना माहितीच आहे बऱ्यापैकी. आता बघा कुठपर्यंत चांगला आहे. कारण मागे एकाने सांगितलं की आता वडखळपर्यंत चांगला गेला म्हणतात, बघू. आता आपण सध्या आपण पनवेलला एंट्री केली आहे आता, म्हणजे पनवेलच्या हायवेला. स्वतः मानगावला आलो, मानगावला आठ साडेआठला आलो आहे, तरी पण थोडंसं मुव्हिंग आहेत, लाईन शेवटी आहेतच गाड्यांची थोडी, कारण इथं अजून तो रोड झाला नाही हायवे इकडचा, तिथे अजून मुव्हिंग आहे पण बऱ्यापैकी आहे.
हम्म.
तर मानगावला येत असेल ना सकाळी आम्ही साडेपाच पावणे सात पावणे पाच पावणे सहाला घर सोडलं ना फाय फोर्टीला.
हो.
मग आता आपण ऑलमोस्ट एट फिफ्टी एट ट्वेंटी फायला आलो, म्हणजे नॉर्मल स्पीडने आणि रस्ते त्याच्या खाली आहेत.
हां.
फक्त मानगावला मग टार्गेट करायचं की नऊच्या अगोदर यायला.
हम्म.
तर मुव्हिंग ट्रॅफिक बघा, तरी पण मुव्हिंग ट्रॅफिक मिळते.
हे एक त्यांनी बरं केलंय, मध्ये असे डिवायडर टाकले, नाही तर मागे आलेलो तेव्हा सगळे लेन तोडून दुसऱ्या.
डिवायडर टाकले ते लेन तोडून त्याचा तो तो रस्ता पुढे आहे बघ, तिथे नाही डिवायडर.
हा. अच्छा, तिकडे नाही.
हां, तो रस्ता पुढेच आहे, कारण इथं मार्केट संपतं.
हा.
जर मुंबई गोवा म्हणजे गोवावरनं आलो, आपल्या गावच्या साईडने आलो तर तिकडे मार्केट चालू होतं आणि ते संपतं.
अच्छा.
आपण आता म्हणजे पावणे सहा ना, पावणे सहा पावणे सात पावणे आठ, अडीच तासामध्ये आलो आपण मानगावला. ट्रॅफिक आहे इथे. हा बघा, हा इकडे बोगदा आहे, इथून एंट्री आहे जायला जायला यायला असा रस्ता केला आहे.
हम्म.
इथून वरना गेलो तर आपण घाटातून जातो, इकडनं गेलो तर घाटातून जातो, इथून गेलो तर आपण. आणि आज पोलीसवाले काका इकडे मॅनेज करतायत क्राऊड.
हो. मागे.
सो हा एखादा एंट्री पॉईंट आहे, तिकडनं राईटने वर गेलो की आपण असं घाटात जातो आणि हे खाली इथून उतरायला आहे. आता कसा टू वे रस्ता केला, त्यामुळे मग अशी गाड्या होत्या पण थांबवलं. तर बघा खाली चाललाय रोड. आणि इकडे जड वाहनांना प्रवेश नाही आहे.
हो.
पहिलं कसं फक्त जायला होता बोगदा, पार्शली चालू, म्हणजे पार्शली बोलतात ना, म्हणजे थोडा अजून रस्त्याचं काम चालू आहे, बघू शकता इकडे अजून चालू आहे. हवा हा जायचं आहे आणि हा यायचं आहे, काम चालू आहे तिथे एका साईडला चालू आहे
हा, इथे काम चालू आहे एका साईडला.
आणि हे साईड ओपन आहे.
आणि आता आपण बघूया, आता लायटिंग तर केली आहे, हे पण लावलं लावलं तिथे मध्ये डायव्हर्जन पण लावलं आहे.
नाईस.
तर आता बघूया आपल्याला किती वेळ. नऊ बावीसला आपण बोगद्यामध्ये एंट्री केली आहे. लाईट पण लावलं आहे आता हळूहळू. आपण नऊ बावीसला एंट्री केली, नऊ तेवीसला बाहेर आलो. एका मिनिटात बोगदा क्लिअर झाला. हा शंभर मीटर बोगदा आहे, म्हणजे पूर्ण डोंगर नाही पोखरला त्यांनी.
हम्म.
आता घाट संपला.
आलो आपण.
हा आपण हे बघा लेफ्टने बघाल ना, तिकडनं घाट येत होतो. लेफ्टने बघा, हा इकडं आपण घाट उतरतो. आपल्याला याला पाऊण तास लागतो तिकडनं यायला.
अच्छा.
तर आपण आता अर्ध्या तासामध्ये आलोय. अर्धा तास म्हणजे सव्वा नऊला आपण बघा, समजा गाडी Kashedi Ghat आणली, पंधरा मिनिटात आलो म्हणजे मग पंधरा मिनिटात Kashedi Ghat पार.
हम्म. येस.
नमस्कार मंडळी, मी वीरप्रकाश राणे, तुमचं सगळं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आता आम्ही चाललो आहे गावाला. बरेच बोललो मे महिन्यातले बरेच प्लॅन कॅन्सल झालेले, तर म्हटलं की आपण आता गावी जाऊनच येऊया, कारण काम पण आहे ते करून घेऊया. तर आता मग आम्ही सकाळी पाच चाळीसला घर सोडलं. आता वाजले नऊ चाळीस वाजले ऑलमोस्ट. आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार, मी आता खेडला आहे, म्हणजे सहा पकडून झालो, म्हणजे चार तासामध्ये मी खेडला आलो आहे. गाडी फास्ट नाही, स्लो नाही, काय नाही. पनवेलपासून पेण वडखळपर्यंत रोड चांगला आहे. काही ठिकाणी मध्ये नागोठण्याला काम चालू आहे. तिथून नंतर नागोठण्याचा त्या घाटातलं काम चालू आहे. तिथून नंतर कोलाडमध्ये काम चालू आहे थोडंसं, म्हणजे गाडी जाते, असे काही खड्डे बिड्डे नाही तेवढे. कोलाडला फक्त डायव्हर्जन आहेत. तिथून इंदापूर कोलाड कोलाड इंदापूर रोड चांगला झाला आहे, ओके वन साईड. तिथून परत माणगावपर्यंत थोडंसं आम्हाला थोडंसं ट्रॅफिक, म्हणजे मी मगाशी बघितलंच ना, ते थोडंसं लागलं. थोडं ट्रॅफिक नाही, ते मुव्हिंग होतं सगळं, कारण का तिकडे I guess बसचा काहीतरी ॲक्सिडेंट झाला वाटतं, तर ते आहे. तर आता आम्ही खेडला नाश्त्याला थांबलो आहे. बोगद्यातनं आलो Kashedi Ghat आतल्या, तर तो एक मिनिटाचा बोगदा आहे, शंभर मीटरचा बोगदा एक मिनिटात कव्हर होतो नॉर्मल स्पीडने. पण नीट बघताना येऊन म्हणजे येताना नीट बघा तिकडे डायव्हर्जन कुठे. लास्ट टाइम मी वरनं आलेलो घाटातनं, आता बोगद्यातनं आलो आहे. आणि आता कामातमध्ये आम्ही थांबलो आहे नाश्ता करायला, बघूया. आणि आज वाढदिवसानिमित्त, आज फर्स्ट टाइम मी वाढदिवसानिमित्त बाहेर निघालो आहे. आठ जूनचा हा व्लॉग आहे, आठ जून दोन हजार चोवीस. तर मी आता थोडं मुंबई गोवा थोडक्यामध्ये दाखवणार आहे, जास्त नाही. आता बघूया बघूया नाश्त्याला थांबलोय, तर नाश्ता काय चांगला मिळतो बघूया आपण, आणि पुढचा कव्हर करतो मी. श्रीराम अंबद्य. प्लेन डोसा, मिसळपाव, हा प्लेन डोसा आणि तिकडे मिसळपाव आहे. हो, आणि आता आपण हे मिसळपाव घेतलेली आहे आणि इथे आई डोसा खाते. कसं आहे सांबार चटणी? ओके,
नाही, ठीक आहे, पण क्वांटिटी कमी आहे.
क्वांटिटी कमी आहे सांबार चटणीची. मिसळ बघूया, मला जरा जरा मिसळ थोडीशी गोड वाटते बघूनच. ते पिवळे शेव टाकले ना बारीक नायलॉन शेव. तुझ्याने का बघायला सँडविच
सँडविच मस्त आहे, छान आहे हा.
चांगलं आहे.
सो आपण दहा साडेदहाला आपण लोटे परशुरामला आलोय आणि इथे फॉग आहे. तुम्हाला कॅमेरा दिसणार नाही, कॅमेरा दिसणार नाही तुम्हाला, पण इथे आहे फॉग आहे. बरं, पुढे लांब लांबमध्ये काय दिसत नाही ना एकदम.
हा हा तिकडे आहे होय.
हे बघ, इकडे बाजूला पण काय नाही, टॉपला आहे ना एकदम हे, त्यामुळे इथे फॉग आहे पूर्ण एकदम.
होय हो. साडे दहा वाजता.
साडे दहा वाजता फॉग आहे, असं वाटतं सकाळचे साडेसात आठ साडेसहा सात वाजलेत ना, तेव्हा तिकडे पण काय दिसत नाही पूर्ण.
<laughs> हा, असंच फील होतंय. हो.
आता आपण परशुराम घाटामध्ये पण आलोय. परशुराम घाट आपण जरा आता परशुराम मंदिरच आहे. वाढदिवसानिमित्त आपल्या आवडत्या इष्टदेवतांच्या पाया पडून आहे.
येस.
हा परशुराम मंदिर बोर्ड आहे, इथे बोर्ड आहे.
परशुराम मंदिर लिहिलंय.
आणि इथून मुंबईवर नाही तर ना इथे जायचं आपल्याला, लेफ्टला जायचं आतमध्ये. आणि एंट्रीलाच प्रभू श्रीरामांचं मस्त दर्शन झालेलं आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
सरळ तिकडनं गेलो की मुंबई गोवा आपला.
हम्म.
आणि आता आपण चाललोय परशुराम मंदिर.
मंदिरमध्ये इथून किती वेळ लागतो म्हणजे?
पावणे दहा अकरा झालेले आहेत, पाच मिनिटावर आहे हा, एवढाच पॅच आहे, पाच मिनिटावर आहे.
हा, अच्छा. हा.
ठीक आहे, आता आपण इथे पाया पडायला जाऊ. ह्याचा ब्लॉग मी शक्यतो वेगळा करीन मंदिराचा, तर तो तुम्हाला दाखवतो नंतर तिकडे.
हम्म.
चला, हा एंट्रन्स आहे मंदिराचा, हा एंट्रन्स आहे. आणि आता बघा इकडनं अशी गाडी येते, इकडनं गाडी येते पार्किंगला, आणि इथे पार्किंगला जागा आहे. इथे पार्किंग करून तुम्ही मंदिरात इथून सरळ जाऊ शकता पाया पडायला. आणि आता इथे बरंच काम पण चालू आहे. रस्ता फक्त छोटा आहे गाडी यायला, एकच एका टायमाला गाडी येऊ शकते. तर हॉर्न मारत येतात आता, ती कशी गाडी आली ना हॉर्न मारत तसं जायचं आणि इथून जायचं पाया पडायला. आता आम्ही थांबलो आहे कोकम सरबत प्यायला थांबलो आहे. आणि इकडे कोकम सरबत आहे, आवळा आहे, करवंद आहे, हे पण सगळं आहे. फणसाचे घर आहेत तिकडे, फणसाचे घर आहेत. आणि लहानपणी आम्ही या गोळ्या घ्यायचो. फणसाचे घर आहेत. आणि कोकम सरबत आणि काय कैरी सरबत प्यायला या. इथे इथे बघा आता धनुष्यबाण पण आहे प्रभू प्रभू श्री गुरुराज परशुरामाचा.
हा आहे.
इथे वरती आई तुला दिसेल बघ तिकडनं. या पॉईंटला ना मी एका रीलमध्ये बघितलं. इकडे बघा खाली वसिष्ठ नदी आहे. ही वसिष्ठ नदी बहुतेकांना माहिती असणार. इथून खालून दिसतंय सगळ्यात. इकडे न्याहारीला थांबले असेल का जेवायला, बारा साडेबारा झालेत ना. भारी क्लायमेट झालाय. लांजाला आलोय आपण, मुंबई गोवाने आलो. आता इकडनं आपण चाललोय वैभववाडीत आपल्या गावी. आणि इथे मी एक विजय विलास भोजनालय बघितलं. तिथे चहा, नाश्ता, शाकाहारी, मांसाहारी, मत्साहारी मत्साहारी घरगुती जेवण मिळेल. आणि यांची पद्धत मला खूप आवडली, चांगली. म्हणजे चपला बाहेर काढा, जेवताना चप्पल नाही पाहिजे. आपण चपला बाहेर काढायच्या आणि इथे जेवायला येतं. बघूयात आपण इथे. हे बघा यांच्याकडे थाळींचे रेट्स आहेत, नको बाहेरच बस, हवा लागेल. इथे रेट्स आहेत त्यांचे, भारी आहे, आवडलं मला हे, पण एकदम सोफिस्टिकेटेड आहे.
एक एक्स्ट्रा प्लेट पण नाही.
ते विचार तुला ऑमलेट पाहिजे होतं ना.
हा,
आता आपण एक दोन्ही पण चिकन थाळीच मागवली, कारण का आपण आलो लेट, तर त्यामुळे आता आपण मग सौंदळा होता ना नॉनव्हेज मच्छीमध्ये, आणि अंडा म्हणजे एक एक करी होती आणि आपण एक चिकन प्लेट मागवली.
दोन आहे. हा, म्हणूनच मी एक प्लेट मागवली. हम्म.
मग मस्त सॉफ्ट आहे एकदम, फ्रेश आहे, सॉफ्ट आहे एकदम, मस्त वाटतं.
फ्रेश आहे.
आणि आपण जे घरी खातो ना तसंच एकदम मस्त आहे. हां,
हम्म.
आपण आता खारेपाटणला आलो. आता आपल्याला तळे मार्गे रस्त्याचं काम चाललंय तळेरेला. तर मागे मी दाखवलं शिमग्याला शॉर्टकटने आलो ना, तर मुंबईवरून जाताना बघा तिकडे बोर्ड आहे गगनबावडा लेफ्ट म्हणून, हा आपला शॉर्टकट आहे. मिळणवरनं आपण जातो. तळेरेवरनं जायला काय नाही, तळेरेवरनं पण रस्ता खराब आहे वैभववाडीपर्यंत सोळा किलोमीटर, म्हणजे त्यातला मधला पॅच नांदेडपर्यंत. आपण मग गावच्या रस्त्यातून जाऊया असल्या, म्हणजे कसं इथून आपण जरा लवकर पोहोचू, टिटापर्यंत पोहोचू. मागे ज्यांनी <clears throat> पालखीचा ब्लॉग बघितला ना, जिकडे पालखी दोन पालखी एकत्र भेटल्या त्या टिटेला आपण बाहेर पडणार.
हम्म. अच्छा.
नसेल बघितलं तरी नक्की बघा, मी आय बटनमध्ये लिंकमध्ये देतो. सो अशा प्रकारे आपण वैभववाडीत पोहोचलो आणि पाऊस पण आलेला आहे. राधापूरपासून लागला ना पाऊस बऱ्यापैकी, बरं बरं झालं पण पाऊस.
हा, बरं वाटलं, जरा थंड वाटतंय.
दोघं पण टायमावर आलो, पाऊस आणि आम्ही.
हो.
आणि आलो आपण आपल्या गावी. हे हा दृश्य बघितल्याशिवाय आपलं बोलतो दिवस जात नाही. हे पत्रे उडाले वाटतं I guess, मध्ये जोरात पाऊस आला ना वादळासारखा, हे पत्रे उडाले. हे काय, अच्छा हे काय उडालं. आता हे सगळं भरेल, आता हिरवं हिरवं होईल. आता गणपतीपर्यंत बघेल ना ते आता लावणी करतील सगळे, पेरणी करतील, लावणी करतील आणि मग गणपतीपर्यंत पूर्ण हिरवं हिरवं होऊन जातं आता सगळं. कोणाकोणाला हा सीन आवडतो नक्कीच स्क्रीनशॉट काढून सगळ्यांनी Rane dot Vinay eighty seven Instagram I डीवरती tag करा.